नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे. <clears throat> आपण बघताय रोखठोक. मित्रो, दुसऱ्या टप्प्याचं <clears throat> देशभरातलं मतदान अवघ्या काही तासांवर येऊन पोचलेलं आहे. उद्या 26 तारखेला दुसऱ्या टप्प्यातलं मतदान होणार आहे. यावेळी प्रामुख्यानं एक लक्षात सगळ्यांच्या आलं असेल की महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभा मतदारसंघाच्या जागा आहेत. देशात अबकी बार 400 पार ही घोषणा देणाऱ्या भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातल्या या 48 लोकसभा मतदारसंघांवर पकड निर्माण करणं, प्रभाव निर्माण करणं किती कठीण चाललं आहे. आतापर्यंत 4 ते 5 दौरे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे महाराष्ट्रात झालेले आहेत. येणाऱ्या आणखी काही काळात आणखी 4-5 दौरे प्रधानमंत्री मोदींचे नियोजित आहेत. महाराष्ट्रासारख्या एका राज्यामध्ये, ज्या राज्यामध्ये 48 लोकसभा मतदारसंघाच्या जागा आहेत, त्या राज्यामध्ये 10 ते 12 दौरे प्रधानमंत्र्यासारख्या पदावरच्या मोठ्या पदावर बसणाऱ्या व्यक्तीला करावे लागतात. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी महायुतीसाठी सगळं काही आलबेल नाही असा त्याचा अर्थ आहे. महायुतीमध्ये 3 पक्ष अगोदरच आहेत, शिवसेना शिंदेंची, भारतीय जनता पार्टी, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. हे 3 कमी पडतात की काय म्हणून राज ठाकरेंना सुद्धा सोबत घेण्याचं प्रयत्न महायुती सरकारने केलेला आहे. 4 मोठे पक्ष सोबत घेऊन एवढं मोठं सगळं एकत्रितपणे गोळा करूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये आपली काही डाळ शिजत नाही हे लक्षात आल्यानंतर केंद्रीय नेत्यांच्या सभा महाराष्ट्रामध्ये अगदी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या सभांचा सपाटा महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, खानदेशामध्ये, मराठवाड्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये अतिशय वाढल्याचं आपल्याला दिसते. प्रत्यक्षात या मोठ्या नेत्यांच्या सभांनी मतदारांमध्ये काहीतरी परिवर्तन होतं अशातला भाग नाही. पूर्वीचा काळ तो आता राहिलेला नाही आहे. जेव्हा इंदिरा गांधींच्या सभा कधीतरी महाराष्ट्रात 1-2 व्हायच्या आणि इंदिरा गांधींची एक सभा झाली की ती जागा हमखास त्या उमेदवाराने जिंकली असं समीकरण निर्माण होत होतं. आता तो काळ सध्या राहिलेला नाही. उलट काही उदाहरणं अशी देता येतील की जिथे नरेंद्र मोदी आणि अमित शहा गेले त्या जागासुद्धा पराभूत झाल्याचं आपल्यासमोर अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे आता फार मोठ्या नेत्यांच्या सभा घेऊन काही मतदारांमध्ये परिवर्तन होईल आणि त्या उमेदवाराला फायदा होईल अशातला भाग नाही. उलट त्या उमेदवाराचा प्रचंड खर्च वाढतो, 2-3 दिवस त्या सभेच्या व्यवस्थापनामध्ये जातात आणि प्रत्यक्षात हाती काही मिळत नाही. त्यामुळे जी माणसं, जी उमेदवार, जे पक्ष लोकांच्या सतत कामांमध्ये असतात, लोकांच्या प्रश्नांवर लढतात, सतत लोकांच्या संपर्कात असतात, त्यांना भेटतात, लोकांची कामं करतात, त्यांच्या सुखदुःखात कामी येतात, असे लोक फारशा मोठ्या नेत्यांच्या सभांच्या भानगडीत पडत नाहीत, असं आताचं एकंदरीत चित्र आहे. परंतु महाराष्ट्रानं मात्र सत्ताधारी महायुतीला अगदी हातघाईस आणलेला आहे, त्यांची दमछाक होताना या ठिकाणी दिसत आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीला, जी विरोधी पक्षांची आघाडी आहे, या महाविकास आघाडीच्या बाजूनी लोकांचा मोठ्या प्रमाणावर कल आता सध्याच्या घडीला दिसत आहे. काही ठिकाणी काही मतदारसंघात अपवाद वगळता बुलढाण्यासारख्या ठिकाणी अपक्ष रविकांत तुपकरांची मोठी हवा शेतकऱ्यांनी निर्माण केलेली आहे. कदाचित ते त्या ठिकाणी निवडून आले तर नवल वाटणार नाही. परंतु उर्वरित महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची अत्यंत प्रभावी अशी वेव्ज या निमित्ताने निर्माण झालेल्या अंडर करंट लोकांना जाणवत आहेत. मोदी आणि शहा हे ज्या ज्या ठिकाणी जातात, प्रचार करायला जातात, स्थानिक प्रश्नांचं यांना वावडं असतं. लोकांना गेल्या 10 वर्षामध्ये प्रत्यक्षात काय त्रास भोगावा लागला, मग ते व्यापारी असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, विद्यार्थी असतील, छोटे उद्योजक असतील, यांच्या समस्या काय आहेत? 10 वर्षातसुद्धा महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या आत्तापर्यंत का थांबू शकल्या नाहीत? गेल्या 10 वर्षात आणखी त्यात जवळपास 70 ते 80 हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची भर त्या आकड्यामध्ये का पडली, यावर मात्र मोदी किंवा शहा बोलत नाहीत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बोलत नाहीत. जे जे काही मोठे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पांवर ते बोलताना दिसत आहेत आणि त्याहीपेक्षा जास्त त्यांचा भर हिंदू मुसलमान करण्यावर असतो. मग प्रधानमंत्र्यांसारखी माणसं मंगळसूत्रावर बोलतात, मोदी आणि शहांसारखी माणसं <clears throat> 370वर बोलतात. काही ठिकाणी तर प्रधानमंत्री मोदींच्या नावाने चंद्रयानाचं यशस्वी उड्डाण झालं त्यावरसुद्धा आम्हाला तुम्ही मतं द्यावीत अशा पद्धतीचं आवाहन त्यांना लोकांना करावं लागते. याचा अर्थ असा आहे की सत्ताधारी लोकांकडे कोणतेही मुद्दे नाहीत, कारण गेल्या 10 वर्षात सांगण्यासारखं असं एकही काम त्यांनी केलेलं नाही. उरला सुरला श्रीराम मंदिराचा मुद्दा ते सातत्याने मांडत असतात, 370चा मुद्दा मांडत असतात, आमच्या सरकारने 3 तलाक रद्द केलं हे ते सांगतात आणि एक काल्पनिक शत्रू निर्माण करतात. शेवटी भारतीय जनता पार्टीजवळ प्रत्यक्ष तुमच्या माझ्या जीवनातले महत्त्वाचे मुद्दे त्यांच्या हाती सापडताना दिसत नाहीत किंवा त्यावर ते बोलू इच्छित नाहीत. जर ते बोलायला गेलं तर लोकांचे प्रश्न त्या निमित्ताने निर्माण होतील. आताच भारतीय जनता पार्टीचे किंवा त्यांच्या महायुतीचे जे उमेदवार असतील ते उमेदवार लोकांमध्ये जाताना, प्रचार करताना आता जनता बोलायला लागली आहे. पूर्वी लोक, सामान्य लोक फार कमी बोलत असत, परंतु आता जनता, मतदार हा प्रचंड शिक्षित झालेला आहे, एज्युकेटेड झालेला आहे. त्याला स्वतंत्र विचार करण्याची बुद्धी, ज्ञान नव्यानं प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे त्याला हे कळतं, त्याचं वाचन वाढलेलं आहे की या 10 वर्षात या सत्ताधारी सरकारनं काय केलं. तुमच्या माझ्या जीवनातल्या छोट्या छोट्या प्रश्नांवरती हे लोक बोलत नाहीत, काल्पनिक काहीतरी प्रश्न निर्माण करतात. अप्रत्यक्ष यांच्या बोलण्यातून हिंदू मुस्लिम विद्वेष सतत टपकत असतो. काल्पनिक शत्रू हा मुसलमान निर्माण करायचा, मग काँग्रेसच्या जाहीरनाम्याला मुस्लिम लीगचा प्रभाव असणारा जाहीरनामा म्हणायचं. कधी काळी काही स्टेटमेंट कदाचित काँग्रेसच्या माजी प्रधानमंत्र्यांनी केले असतील, त्या मनमोहन सिंगांच्या स्टेटमेंटवर सांगायचं की या देशातली सगळी संपत्ती ज्यांना जास्त मुलं असतील, म्हणजे अप्रत्यक्ष त्यांचा रोख असतो मुस्लिमांवर, की या देशातली संपत्ती राहुल गांधी हे मुस्लिमांवर उधळून देण्याच्या प्रयत्नात आहेत. अशा पद्धतीचं सगळं संभ्रम निर्माण करायचा आणि लोकांना दिग्भ्रमित करण्याचं काम सातत्याने ही मोठी मोठी माणसं करताना दिसत आहेत. लोकांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, सामान्य माणसांचे प्रश्न, तुमच्या माझ्या नोकऱ्यांचे प्रश्न हे चर्चेला यांच्या भाषणांमध्ये कधी येत नाहीत, कारण की ते प्रश्न जर चर्चेला ते गेले तर लोक अधिक मोठ्या प्रमाणावर प्रश्न विचारायला लागतील. म्हणून काल्पनिक प्रश्नांवर आणि भक्त जे आहेत भारतीय जनता पार्टीचे असो की इतर कुठलेही असो, की आएगा तो मोदी ही या पद्धतीचं म्हणणं, ज्या माणसांनी सुरुवातीला तुम्हाला आठवत असेल, ज्या माणसांनी पहिल्या निवडणुकीमध्ये केवळ 50 दिवसाचा अवधी तुम्हाला मागितला होता की 50 दिन मुझे दीजिए, 10 वर्ष या माणसांनी सत्ता भोगली, तरीही पुन्हा 15व्या वर्षात त्यांना पदार्पण करावंसं वाटते, तिसऱ्या टर्ममध्ये पदार्पण करावंसं वाटते. एका बाजूला लोकांना उज्ज्वला गॅस योजना असेल, अत्यंत चुकीचे फॉल्स आकडे लोकांमध्ये फेकत आहेत. म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आम्ही 50 कोटी महिलांना उज्ज्वला योजनेअंतर्गत त्या गॅस बंब्याचं वितरण केलं. आता 50 कोटी महिला जर असतील आणि एका घरात 4 सदस्य जर गृहीत धरले तर किती कोटी होतात? इतक्या कोटी परिवारात त्यांनी ते उज्ज्वला गॅस योजना पोहोचवली आहे काय? याचा अर्थ काहीही निवडणुकीच्या काळात बोलायचं, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, परंतु लोक आता समजलेले आहेत. लोकांना आता अधिक काळ मूर्ख बनवता येणार नाही. लोकांना शेवटी गेल्या 10 वर्षात काय काय भोगावं लागलं हे सगळे परिस्थितीचे टक्के टोनपे खात लोक सुधारायला लागलेले आहेत. सामान्य माणूस, सामान्य मतदारांना से नसतो, तो बोलून दाखवत नाही, कारण शेवटी तो बोलला तर नजरेस येतो आणि त्याच्यावर इतर सगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्या तुटून पडतात. भारतीय जनता पक्षाच्या विरोधात कोणी सामान्य माणूस बोलला तर त्याला लगेच 4-5 फोन यायला लागतात की अरे बाबा तुझा काय प्रॉब्लेम आहे, तू का बोलतो मोदीच्या विरोधात.
या पद्धतीची विचारणा व्हायला लागते. त्याच्यामुळे सामान्य माणूस बोलत नाही, परंतु मतदानाच्या निमित्ताने एक उत्तम संधी त्याला प्राप्त झालेली आहे. तो असं काही जोरदार बटन दाबेल की या सगळ्या 10 वर्षाची जी अव्यवस्था होती, 10 वर्षाची जी मुजोरी होती, जी मगरुरी होती, ती मगरुरी तो नष्ट करण्याच्या मानसिकतेत सध्या आलेला आहे. त्याच्यामुळे 26 तारखेला तुम्ही सर्वजण लक्षात ठेवा की हे जे संविधानाला मारक असणारी जी माणसं आहेत, ज्यांना आतापासूनच असं वाटतं आहे की 400 पार जर आपल्या जागा आल्या तर आपण निश्चितच या देशामध्ये जे काही हिटलरी आणि फॅसिस्ट मेंदूमध्ये आहे ते पुन्हा बाहेर काढायचं, अशा पद्धतीचे मनसुबे जे यांचे आहेत ते आपल्याला नेस्तनाबूत करायचे आहेत. आणि कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्ष किंवा त्यांचे मित्रपक्ष सत्तेवर येणार नाहीत याचा अतिशय गांभीर्याने विचार करून मतदान सर्वांना करायचं आहे. मित्रो, आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.